आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. राज्यातल्या अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये काल विम्याची भरपाई जमा झाली नाही. काल केंद्रीय कृषी मंत्र्यांनी राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पाचशे सहा कोटी रुपये जमा केले, परंतु अनेक शेतकऱ्यांना विम्याच्या पोर्टलवर भरपाई मंजूर झाल्याचं दाखवत आहे, परंतु ती भरपाई खात्यामध्ये आली नाही. मग नेमकी ही भरपाई कधी जमा होणार आहे? राज्यातील शेतकऱ्यांना आणखी किती भरपाई मंजूर झालेली आहे आणि ती मिळणार आहे, किती दिवसांमध्ये मिळणार आहे, याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की kendriya krushimantri Shivraj Singh Chouhan यांनी तीन दिवसाआधी जाहीर केलं होतं की सोमवारी खरीप दोन हजार बावीस पासूनची तर रब्बी दोन हजार चोवीस पंचवीस पर्यंतची सर्व थकीत रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. डीबीटीच्या मार्फत ही रक्कम जमा करण्यात येणार आहे असं जाहीर केलं होतं, परंतु प्रत्यक्षात काल निम्मी देखील भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाली नाही. देशातील शेतकऱ्यांचे एकूण जवळपास अकरा साडे अकरा हजार कोटी रुपये थकीत होते, त्यापैकी केवळ तीन हजार नऊशे कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या खात्यात काल पाचशे सहा कोटी रुपये जमा झाले. अनेक शेतकऱ्यांना आशा होती की आपला thakit vima विमा भरपाई आज जमा होईल, परंतु काल राज्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यांमधल्या काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा झाली. तसंच काही ट्रिगरमधलीच ही भरपाई जमा झाली, म्हणजेच काही शेतकऱ्यांची स्थानिक नैसर्गिक आपत्तीमधली देखील भरपाई जमा झाली. काही शेतकऱ्यांना पोस्ट हार्वेस्ट म्हणजेच काढणी पश्चात नुकसान भरपाई, तर काही शेतकऱ्यांना पीक कापणी प्रयोगावर आधारित, तसंच काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रब्बीची भरपाई देखील जमा झाल्याचं काही शेतकऱ्यांनी सांगितलं होतं. आता काही शेतकऱ्यांना भरपाई मिळाली, परंतु अनेक शेतकऱ्यांना विमा पोर्टलवर विमा भरपाई मंजूर झाल्याचं दाखवतं, परंतु ही रक्कम खात्यामध्ये जमा झाली नाही. आता डीबीटीच्या मार्फत ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये काल जमा करण्यात आली, त्यापैकी अनेक शेतकऱ्यांना आज रात्री किंवा उद्यापर्यंत भरपाई जमा होईल असं कृषी विभागानं सांगितलं होतं. राज्यातील शेतकऱ्यांना केवळ पाचशे सहा कोटी रुपये देण्यात आले. राज्यातील जवळपास साडे सोळा लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भरपाई जमा केल्याचं सांगण्यात आलं. मग राज्यातील शेतकऱ्यांना आणखी किती भरपाई मिळणार आहे हा प्रश्न शेतकरी विचारत आहेत, कारण अनेक शेतकऱ्यांना काल भरपाई जमा झाली नाही. आज रात्रीपर्यंत अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे येतील असं देखील कृषी विभागानं सांगितलं आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांना अजून भरपाई जमा झाली नाही त्यांचं पुढे नेमकं काय होणार याची चौकशी आम्ही कृषी विभागाकडे केली. कृषी विभागानं सांगितलं की जी काही थकीत रक्कम आहे ती रक्कम पुढच्या सात आठ दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येईल. मग नेमकी ही रक्कम किती आहे? तर कृषी विभागानं सांगितलं की आतापर्यंत मंजूर झालेली भरपाई आणखी चारशे पंधरा कोटी रुपयांची आहे, म्हणजेच पुढच्या सात आठ दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात आणखी चारशे पंधरा कोटी रुपये जमा होणार आहेत. तसंच काही जिल्हाध्यक्ष कृषी अधिकाऱ्यांनी सांगितलं की काही मंडळांमध्ये पीक विम्याची भरपाई एकशे दहा टक्क्यांच्या पुढे गेलेली आहे. एकशे दहा टक्क्यांच्या पुढे असलेली भरपाई जोपर्यंत ही रक्कम म्हणजे भरपाईची रक्कम राज्य सरकार देत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार नाही. म्हणजे एकशे दहा टक्क्याच्या पुढची रक्कम हे राज्य सरकारनं द्यायची आहे. ही रक्कम राज्य सरकारनं कंपन्यांना दिल्यानंतर विमा कंपन्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा करणार आहे. परंतु हा मुद्दा वेगळा आहे. चारशे पंधरा कोटी रुपये मंजूर झालेले आहेत आणि ही भरपाई पुढच्या आठ दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल असं कृषी विभागानं स्पष्ट केलं आहे. वेगवेगळ्या ट्रिगरमधली भरपाई आहे. आता रब्बी दोन हजार चोवीस पंचवीस मधली देखील भरपाई अनेक शेतकऱ्यांना मिळालेली नाहीये, त्याची रक्कम देखील पुढच्या काही दिवसांमध्ये जमा होईल असं कृषी विभागानं स्पष्ट केलं आहे. राज्य सरकारकडून विमा कंपन्यांना जो काही विम्याचा हप्ता आहे किंवा अनुदान आहे ते रखडलेलं आहे का किंवा देणं आहे का याची चौकशी देखील केली असता राज्य सरकारकडून सगळा विमा हप्ता आणि अनुदानच विमा कंपन्यांना देण्यात आलेली आहे. म्हणजे विमा कंपन्यांनी रक्कम अडवून ठेवू नये यासाठी राज्य सरकारकडून सगळे हप्ते देण्यात आले आणि पुढच्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात काही दिवसांमध्ये रक्कम जमा होईल असं देखील कृषी विभागाचं म्हणणं आहे. आता केंद्रीय कृषी मंत्रालयानं सर्व राज्य सरकार आणि विमा कंपन्यांना पत्र काढून सोमवारी सगळी थकीत रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याची तयारी करण्याचे आदेश दिले होते. परंतु झालं तसं झालं नाही. नेहमीप्रमाणे संपूर्ण भरपाई खात्यामध्ये जमा करण्याची ही केवळ तारीखच ठरली. प्रत्यक्षात निम्मी भरपाई देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आलेली नाही आहे. आता कृषी विभागानं सांगितलं की पुढच्या आठ दिवसांमध्ये वेगवेगळ्या टप्प्यात राज्यातल्या शेतकऱ्यांची भरपाई तरी जमा होणार आहे. म्हणजेच रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस पर्यंतची सगळी भरपाई क्लिअर केली जाईल असं याचा अर्थ आहे. आता नेमक्या या पुढच्या आठ दिवसांमध्ये खरंच भरपाई जमा होते का, तुम्हाला रक्कम मंजूर झाली आहे का आणि ती भरपाई खात्यात व्हायची बाकी आहे का, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowon चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.